सर्वप्रथम आपण सुक्या खोबऱ्याचे समान तीन भाग करून घेणार आहोत. आपले समान तीन भाग करून झाले आहेत. हे घेतलं आहे मी मिठाई मीठ. खोबऱ्याच्या एका भागामध्ये मी ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. नंतर मिठाई मीठ टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि आपला हा ऑरेंज कलरचा एक भाग तयार झाला. आता आपण घेणार आहोत फक्त मिठाई मीठ. हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हाही भाग आपला व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता आपण तिसरा भाग घेऊन त्याच्यामध्ये ग्रीन फूड कलर घालून मिठाई मीठ टाकणार आहोत. यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्या. हाही भाग आपला व्यवस्थित मिक्स करून तयार झाला आहे. आता मी एक राऊंड शेपचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर ठेवला आहे. सर्वात आधी आपण ग्रीन कलरचा थर लावून घेऊया. ग्रीन कलरचा थर लावून झाला आहे. आता आपण व्हाईट कलरचा थर लावूया. आता ऑरेंज कलरचा थर लावून घेऊया. ह्या तिन्ही प्रोसेस सेम आहेत. तिन्ही थर व्यवस्थित लावून झाले आहेत. आपण बर्फीला सुकण्यासाठी झाकण ठेवून एक तास ठेवून देऊया. बर्फी व्यवस्थित सुकून तयार झाली आहे.
सुरीने त्याला व्यवस्थित कट करून घ्या. तिरंगा बर्फी आपली बनवून रेडी आहे. आपण बघू शकता. ही खूप सोपी रेसिपी आहे, कमी टायमात आणि झटपट बनणारी. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Bye bye.